आज दिनांक 25/8/2025.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 23,400 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक 20,842 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1703 रुपये, सर्वसाधारण दर 1551 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक 4575 क्विंटल, किमान दर 401 रुपये, कमाल दर 1601 रुपये, सर्वसाधारण दर 1201 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक 8000 क्विंटल, किमान दर 250, कमाल दर 1391 रुपये, सर्वसाधारण दर 1125 रुपये क्विंटल. समिती चांदवड उन्हाळा कांदा आवक 8195 क्विंटल, किमान दर 501 रुपये, कमाल दर 1590 रुपये, सर्वसाधारण दर 1380 रुपये क्विंटल. समिती राहुरी वांबोरी उन्हाळा कांदा आवक 7485 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल.